श्री साईबाबा पादुका दर्शन सोहळ्यामध्ये विविध सेवा समितीमध्ये सेवा देण्यासाठी साई भक्तांनी भक्तिभाव रूपाने सहभागी व्हा व पुण्याईची कमाई करा, राजेंद्रसिंह पाटील यांचे आवाहन. सांगलीचे ग्रामदैवत श्री गजाननाच्या कृपेने व रामनवमीचे औचित्य साधून सांगली परिसरामध्ये प्रथमच होत असलेला श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व श्री साईबाबा ट्रस्ट संचलित श्री साईबाबा पादुका दर्शन सोहळा समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने श्री साईबाबा यांनी स्वतः वापरलेल्या पादुकांची भव्य मिरवणूक व दर्शन सोहळा सांगली नगरीमध्ये श्री साई शिखर मंदिर, चाणक्यपुरी, ST colony, Vishrambag, Sangli येथे आयोजित केला आहे. सदर कार्यक्रम हा भव्य आणि दिव्य स्वरूपात गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 व शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी साजरा होत असून या कार्यक्रमामध्ये ज्या भक्तांना विविध सेवा समितीमध्ये सेवा द्यावयाची आहे त्यांनी 8263888199 व 7887776671 या मोबाईल नंबरवर त्वरित संपर्क करा, असे आवाहन श्री साईबाबा पादुका दर्शन सोहळा समितीच्या वतीने राजेंद्रसिंह पाटील यांच्याकडून करण्यात आले आहे.
ओम साईराम. सांगली आणि पंचक्रोशीच्या मधील सर्व भक्तांना, नागरिकांना एक आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आपल्यापर्यंत आलेली आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि सांगली येथील श्री साईबाबा सेवा ट्रस्ट आणि साईबाबा पादुका दर्शन सोहळा समिती यांच्या वतीनं आपल्या येथे सांगलीमध्ये श्री साईबाबांच्या मूळ पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. हा भव्य आणि दिव्य सोहळा दिनांक 10 एप्रिल आणि 11 एप्रिल 2025 या रोजी आयोजित केलेला आहे. यामध्ये ज्या भक्तांना ह्या आनंदाच्या आणि भक्तिमय सोहळ्यामध्ये सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नावं लवकरात लवकर श्री साईबाबा सेवा ट्रस्ट आणि श्री साईबाबा पादुका दर्शन समिती सोहळा सांगली यांच्याकडे पाठवायची व्यवस्था करा. मोबाईल श्री साईबाबा पादुका दर्शन सोहळा हा जो भव्य दिव्य सोहळा आपले जे सन्मानी गेस्ट आहेत, पाहुणे आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा साजरा होणार आहे. तर या सोहळ्यामध्ये ज्या भक्तांना सेवा करायची इच्छा आहे त्यांनी मी पुढं सांगतो त्या नंबरवरती संपर्क त्वरित साधावा. तो नंबर आहे 82638888199. मी हा नंबर परत सांगतो, 82638888199. आणि दुसरा नंबर आहे 7887776671. दुसरा नंबर मी परत रिपीट करतो आहे, 7887776671. या दोन नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. व्हॉट्सअपवरती तुमचं नाव आणि तुमचा व्हॉट्सअपचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता, जेणेकरून तुम्हाला ह्या दर्शन सोहळ्यामध्ये सेवेमध्ये तुम्हाला संधी देण्यात येईल. साईराम.